श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. मन्नाथाः श्री जगन्नाथाः मद्गुरुः श्री जगद्गुरुः मदात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या चौदाशे तेवीसव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज फाल्गुन शुद्ध नवमी, सोमवार, दिनांक अठरा मार्च दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग पाच या ग्रंथातील श्री दत्तात्रय सत्संग मंडळ, सावेडी रोड, अहमदनगर, दिनांक बावीस चार एकोणीसशे नव्वद या दिवशी दिलेल्या परमपूज्य सद्गुरूंच्या अमृतवाणीतील काही अमृतकणांचे मी पठण करीत आहे. माणसाने सतत विचार करावा का, या प्रश्नाचे खुलासेवार उत्तर परमपूज्य सद्गुरूंनी दिलेले आहे आणि त्या उत्तराच्या पुढील भागात सद्गुरू म्हणतात, एका संघटनेच्या अध्यक्षांनी स्वतःचे संपूर्ण जीवन संघटनेच्या कार्यासाठी वाहून दिले होते. संघटनेच्या उभारणीसाठी, बांधणीसाठी सतत व्याख्यान देणं, लोकमत तयार करणं, त्यासाठी कार्यक्रम आखणं, कार्यकर्त्यांशी चर्चा करणं, त्यांना सतत मार्गदर्शन करून कार्यरत ठेवणं, सतत बोलणं व विचार करणं यातच जीवन खर्च केल्यामुळे त्यांच्या शरीरावर फार ताण पडला व शेवटी त्यांना कॅन्सर झाला व त्यातच ते गेले. जसे विचाराच्या बाबतीत आहे तसे अतिप्रेमाच्या बाबतीत देखील असेच आहे. मनुष्याने हे सांभाळणे फार गरजेचे आहे. हे का घडते याचा विचार केला पाहिजे. अति खाणे, अति बोलणे, अति जीव लावणे, अति प्रेम करणे व अति दुःख करणे वाईट. अति सर्वत्र वर्जयेत. जीवनभर अशी अति काळजी केली तर दणकाही तेवढाच जबरदस्त बसतो. विवेकानंदांनी एकदा एक शेळी पाळली होती. शेळीवर अतिप्रेम केले. एके दिवशी शेळी गेली. त्यांना फारच वाईट वाटलं. त्यांच्या मुखातले उद्गार आहेत की मी ज्याच्यावर अतिप्रेम केले ते जातात. अतिप्रेम उपयोगाचे नाही. ठराविक मर्यादेपर्यंत प्रेम करावे. जर तसे केले नाही तर जसजसे प्रेम वाढेल तसतशी काळजी वाढते. पुढील प्रश्न आहे, महाभारतामध्ये भगवंताने अर्जुनाला दिव्य दृष्टी देऊन विश्वरूप दर्शन घडवलं, तसं आम्हा भक्तांना घडेल का?
परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की तुम्ही भक्तांनी देवाचे दर्शन मिळावे म्हणून सतत विनंती करीत राहावे, देवाला सतत आळवीत राहावे, देवा एकदा तरी दर्शन दे. हे मागणे चुकीचे नाही. जेव्हा मागण्यात आर्तता वाढेल तेव्हाच तो दर्शन देतो. असाच प्रश्न एकदा एका भक्ताने रामकृष्ण परमहंसांना विचारला होता. रामकृष्णांनी त्या भक्ताला विचारले की तू कधी देवाच्या दर्शनासाठी रडलास का? अजून दर्शन होत नाही म्हणून कासावीस झालास का? दर्शन व्हावे म्हणून तुझ्या डोळ्यातून आपोआप अश्रू बाहेर पडले का? तुझ्या हृदयाला कधी पाझर फुटला का? जर तुझी अशी स्थिती झाली नाही तर तुझी आर्तता कशी वाढेल? आमचं तर म्हणणं असं आहे की देवाने तुमच्यावर फार मोठी कृपा केली आहे व तुम्हाला इथे आणून सोडले आहे. ह्यातच सर्व आले. ज्याची जशी क्षमता असेल तसे त्याला समजेल व उमजेल. ह्याच्या पुढे जाऊनही जर तुम्हाला देवाचे दर्शन घ्यायची इच्छा असेल तर तुम्ही जरूर देवाला परस्पर विनंती करावी. ह्या गोष्टीला माझी काहीही हरकत नाही. उपासनेने जेव्हा तुमची पात्रता वाढेल तेव्हा आपल्या ठिकाणी जो देवाचा अंश आहे तो दिसायला लागतो. डोळे उघडे ठेवले तरी तो दिव्य प्रकाश दिसतो व डोळे बंद केले तरी तो दिसतो. त्या प्रकाशाने डोळे दिपत नाहीत, उष्णता वाटत नाही. उलट तो दिव्य प्रकाश आल्हाददायकच वाटतो, आनंद वाटतो, आनंदाच्या उकळ्या फुटतात. परमपूज्य गुरुदेवांनी सांगितलं, देव आमचे कसे ऐकतो व दर्शन देतो त्याचे उदाहरण देतो. मला आळंदीला जाऊन ज्ञानेश्वरांच्या समाधीचे दर्शन घेण्याची तीव्र इच्छा झाली. त्याप्रमाणे दोन चार भक्तांसह आळंदीला गेलो. त्यावेळी आळंदीला दर्शनासाठी फार प्रचंड गर्दी होती. बरीच मोठी रांग होती. जर रांगेत उभे राहिलो असतो तर कमीत कमी दोन ते तीन तास लागलेच असते. सोबतच्या भक्तांपैकी दोन भक्तांनी दर्शनाच्या रांगेत उभे राहावे व ज्यावेळी ते दारापाशी येतील तेव्हा त्यांनी मंदिरात न जाता रांगेतून बाहेर यावं व मी आत जावं असे भक्तांनी ठरवलं व मी तेथील एका झाडाच्या सावलीत जाऊन बसलो व अत्यंत आर्ततेने देवाला विनंती केली की देवा, तुझ्या दर्शनासाठी इतक्या लांबून आलो आहे, आता तूच बघ. पाच मिनिटाच्या आत तिथून ड्रेसवाला एक पोलीस निघाला. भक्तांची रांग बरोबर असावी, धक्काबुक्की होऊ नये, प्रत्येकाला व्यवस्थित दर्शन मिळावे म्हणून नियंत्रण करण्याची त्याची ड्युटी होती.
मी दर्शनाच्या रांगेत उभे न राहता झाडाखाली बसलेला पाहून तो समोरून माझ्याकडे आला व विचारले की देवाचे दर्शन झाले की नाही. मी सांगितले की इतकी मोठी रांग आहे, दर्शन केव्हा घडेल सांगता येत नाही. त्याला काय वाटलं कोणास ठाऊक. तो म्हणाला, चला माझ्याबरोबर, ताबडतोब दर्शन घडवून आणतो. तो मला सोबत घेऊन थेट देवांच्या दारात आला व सर्व गर्दी थांबवून त्याने मला आत सोडले. देवाचे मनसोक्त दर्शन घेऊन मी बाहेर पडलो. तोपर्यंत आमचे भक्त अजून बरेच लांब रांगेत उभे होते. सांगण्याचं तात्पर्य असं की कोणाच्या विनंतीत किती आर्तता आहे ह्यावर सर्व अवलंबून आहे. मी लहानपणापासून या देवाच्या दर्शनासाठी येत आहे.
ह्याला म्हणतात देवाची कृपा. प्रत्येक वेळेला तुम्हाला तो शंख, चक्र, गदा, पद्म धारण केलेल्या स्थितीत दर्शन देईल असे नाही.
तो तुम्हाला कोणाच्याही रूपात दर्शन देईल हे तुम्हाला ओळखता आले पाहिजे.
पांडव देवाचे दर्शनासाठी हिमालयात भ्रमण करीत असताना त्यांना वेगळ्या स्वरूपात दर्शन दिले होते.
तसेच वृद्धेश्वराला वृद्ध व्यक्तींच्या स्वरूपात दर्शन दिले होते. ते दर्शन आपल्याला ओळखता आले पाहिजे, आपली तेवढी क्षमता पाहिजे. तुम्ही देवाला दर्शन देण्यासाठी सतत मागणी करण्यास काही हरकत नाही. ह्या अगोदर तुमच्या मुखातून देवाचे सतत नामस्मरण होणे आवश्यक आहे.
अखंडत्व येणं व टिकवणं हे या मार्गात महत्त्वाचे आहे.
आपल्या मनात त्यांच्याविषयी नितांत प्रेम राहावे हेच सामान्य लोकांना लवकर जमत नाही.
देवा, आमच्या जीवनात, आमच्या हयातीत एकदा तरी तुझी भेट होऊ दे
असे मागायला हरकत नाही. तुम्ही कोणीही अशी कल्पना करू नये की
तुम्ही फार सामान्य भक्त आहात,
तुमची लायकी नाही म्हणून तो दर्शन देणार नाही. दर्शन देण्यास तुमची लायकी आहे की नाही हे तुम्ही स्वतः ठरवणं योग्य होणार नाही.
हे तो ठरविल व तुम्हाला कोणत्याही स्वरूपात अथवा स्वप्नात दर्शन देऊ शकेल.
श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, या अमृत कणांच्या पुढील भागाचं पठण उद्या सकाळी सहा वाजता. आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.